नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण गेल्या वर्षी झालेल्या पोलीस भरतीत जे जी केचे प्रश्न विचारले होते ते कव्हर करणार आहोत. तसेच जमेल तेवढं स्पष्टीकरण देखील आपण करणार आहोत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक. ठीक आहे, हा प्रश्न विचारला होता, त्या ठिकाणी उत्तर देण्यात आलं आहे बघा कर्नाटक. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रश्न विचारला होता आणि उत्तर होतं कर्नाटक. परंतु काही ठिकाणी रायगड जिल्ह्यातील अक्षी या गावात पहिला मराठी शिलालेख आढळल्याचा संदर्भ मिळतो. ठीक आहे मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात अक्षी या गावात मराठीचा पहिला शिलालेख सापडलेला आहे. हा देखील संदर्भ आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा नक्षल प्रभावित नाही? कोणता आहे? पर्याय क्रमांक सी, हिंगोली हा जो जिल्हा आहे तो नक्षल प्रभावित नाही. मित्रांनो, या ठिकाणी भंडारा हा नक्षल प्रभावित आहे, परंतु खूप कमी प्रमाणात. ठीक आहे, खूप कमी प्रमाण आहे नक्षलाचं. बाकी गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर एक जिल्हा आहे. हे तीन जे जिल्हे आहेत ते पूर्णतः ग्रासलेले आहेत नक्षलाने. ठीक आहे, नक्षल प्रभावित आहेत सर्वात जास्त कोणते? गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरले जाते? काय वापरले जाते? पर्याय क्रमांक बी, सोनार तंत्रज्ञान. S O N A R sonar म्हणजेच साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग. ठीक आहे, हे वापरलं जातं समुद्राची खोली मोजण्यासाठी. त्यानंतर प्रश्न आहे, कोणत्या खेळाडूने ऑलिम्पिक पदक जिंकलेले नाही? या ठिकाणी दिलेल्या पर्यायांपैकी मिल्खा सिंग याने कोणतेही ऑलिम्पिक पदक जिंकलेले नाही. या ठिकाणी प ऑप्शन क्रमांक ए आहे अभिनव बिंद्रा यांनी बघा दोन हजार आठच्या दोन हजार आठच्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी पहिलं सुवर्णपदक जिंकलं होतं. ठीक आहे, वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकणारे पहिले भारतीय कोण असा प्रश्न विचारला जातो, तर अभिनव बिंद्रा हे वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकणारे पहिले भारतीय खेळाडू आहेत. ते कोण आहेत? शूटर किंवा नेमबाज आहेत. ठीक, त्यांचा संबंध आहे नेमबाजीशी. त्यानंतर बघा या ठिकाणी आहेत लिएंडर पेस. ठीक आहे, लिएंडर पेस यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये झालेल्या अटलांटा ऑलिम्पिकमध्ये एकेरीमध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे, लिएंडर पेस यांनी टेनिस या खेळाशी संबंधित आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये अटलांटा या ठिकाणी झालेल्या ऑलिम्पिक एकेरीमध्ये त्यांनी कांस्य पदक जिंकलेलं आहे. स्वतंत्र भारताचे टेनिसमधील पहिले ऑलिम्पिक पदक कोणी जिंकले? प्रश्न विचारला जातो, लिएंडर पेस हे उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर आहे कर्णम मल्लेश्वरी. तर दोन हजारच्या दोन हजार हजारच्या सिडनी ऑलिम्पिकमध्ये एकोणसत्तर वजनी गटामध्ये एकोणसत्तर किलो वजनी गटामध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या पहिल्या महिला कोण? तर कर्णम मल्लेश्वरी. ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण? तर कर्णम मल्लेश्वरी. कधी? दोन हजारच्या सिडनी ऑलिम्पिकमध्ये. कशाशी संबंधित आहेत? वेट लिफ्टिंग. ठीक आहे, वेट लिफ्टिंग आपलं मूळ उत्तर आहे. या ठिकाणी मिल्खा सिंग यांनी कोणतंही ऑलिम्पिक पदक जिंकलेलं नाही. त्यानंतर प्रश्न आहे, अटल सेतू हा मुंबईचा सहा लेन एक्सप्रेस हायवे आहे, तो मुंबईला कोणत्या शहराशी जोडतो? सर्वात आधी या ठिकाणी एक प्रश्नात उत्तर मिळून जातं, ते म्हणजे सहा लेन. अटल सेतू हा किती लेनचा एक्सप्रेस वे आहे? तर सहा लेन. तर तो कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर मुंबई आणि नवी मुंबई. ठीक आहे, नवी मुंबई हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, अटल सेतूची लांबी विचारली जाऊ शकते, तर अठरा पॉईंट आठ किलोमीटर एवढी, सॉरी या ठिकाणी एकवीस पॉईंट आठ किलोमीटर, एकवीस पॉईंट आठ किलोमीटर एवढी या अटल सेतूची लांबी आहे. ठीक आहे, भारतातील सर्वात लांब समुद्री पूल कोणता? तर अटल सेतू. ठीक आहे, याचं उद्घाटन बारा जानेवारीला बारा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, जल्लीकट्टू हा महोत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? जल्लीकट्टू हा जो महोत्सव तो तामिळनाडू राज्यामध्ये आयोजित केला जातो. या खेळामध्ये एका मैदानात, जे मैदान चारी बाजूनी बंद असते, अशा मैदानात एक रागीट बैल सोडला जातो आणि स्पर्धकांना त्या बैलाला शांत करायचं असतं. यामध्ये जीव जाण्याचा धोका देखील असतो स्पर्धकांचा. ठीक आहे, तर असा हा खेळ आहे जल्लीकट्टू, जो तामिळनाडूमध्ये खेळला जातो किंवा आयोजित केला जातो. हा तामिळनाडूचा पारंपरिक सण असल्याचं मानलं जातं. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात लहान महासागर कोणता आहे? कोणता आहे मित्रांनो सर्वात लहान महासागर? तर आर्क्टिक. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए आर्क्टिक महासागर हा सर्वात लहान महासागर आहे. जगामध्ये एकूण किती महासागर आहेत असा प्रश्न विचारला जाईल, तर पाच उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, पाच महासागर आहेत, त्यामध्ये सर्वात मोठा आहे बघा प्रशांत महासागर, पहिल्या क्रमांकाचा, यालाच पॅसिफिक महासागर असं म्हटलं जातं. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो बघा अटलांटिक महासागराचा, दुसरा क्रमांक लागतो अटलांटिक महासागराचा. तिसरा क्रमांक लागतो हिंदी महासागराचा, हिंदी, ठीक आहे, महासागराचा. चौथा क्रमांक लागतो दक्षिण महासागराचा आणि पाचवा क्रमांक लागतो आर आर्क्टिक महासागराचा. ठीक आहे, अशा प्रकारचे हे पाच महासागर आहेत.
जगातील सर्वात खोल गर्ता मरियाना. ठीक आहे, मरियाना ही जगातील सर्वात खोल गर्ता आहे. पोलीस भरतीत विचारली जाते. ही प्रशांत महासागरात आहे. ठीक आहे, प्रशांत किंवा पॅसिफिक महासागरात मरियाना गर्ता. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, एका दिवसामध्ये किती सेकंद असतात? किती सेकंद असतात म्हणजे मित्रांनो, एका तासामध्ये साठ सेकंद अस एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात. ठीक आहे. त्यानंतर साठ गुणिले एक तास म्हणजेच साठ गुणिले साठ या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्यानंतर उत्तर येईल, त्याला आपल्याला चोवीसने गुणायचं आहे, मग आपल्याला उत्तर मिळून जाईल शहाऐंशी हजार चारशे. ठीक आहे. एका दिवसामध्ये शहाऐंशी हजार चारशे सेकंद सेकंद असतात आणि मिनिट जर विचारलं तर एक हजार चारशे चाळीस मिनिट असतात एका दिवसामध्ये. त्यानंतर प्रश्न आहे, इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कोण आहेत? तर ए पी जे अब्दुल कलाम हे इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक आहेत. यांचं आणखी एक महत्त्वाचं पुस्तक विचारलं जातं, ते म्हणजे अग्निपंख किंवा इंग्लिशमध्ये विंग्स ऑफ फायर. ठीक आहे, हे महत्त्वाचं पुस्तक विचारलं जातं, अब्दुल कलाम यांचं आहे. त्या व्यतिरिक्त इंडिया दोन हजार वीस, My Journey Transforming Dreams into Actions, Target तीन बिलियन या पुस्तकांबद्दल आपल्याला माहिती ठेवायची आहे. ही अब्दुल कलामांची पुस्तकं आहेत. त्यानंतर सर्वसामान्य व्यक्तीच्या हृदयाचे ठोके दर मिनिटाला किती पडतात? खूप सोपा प्रश्न, पण खूप वेळा विचारला जाणारा प्रश्न. सर्वांना माहीत असेल, एका मिनिटांमध्ये साधारणतः निरोगी व्यक्तीचे बा बहात्तर ठोके पडत असतात हृदयाचे. ठीक आहे, बहात्तर हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याला नेपाळची हद्द लागत नाही? कोणत्या राज्याला लागत नाही? तर ओडिसा. पर्याय क्रमांक डी, ओडिसा या राज्याला लागत नाही. एकूण किती राज्य आपली बाउंड्री शेअर करतात नेपाळसोबत असा प्रश्न विचारला तर पाच उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, पाच राज्य शेअर करतात. त्यामध्ये बघा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल व सिक्कीम यांचा समावेश आहे. ठीक आहे, आपलं उत्तर आहे ओडिसा हे राज्य नेपाळला लागून नाही किंवा याची हद्द जी आहे ती नेपाळ या राज्याशी संलग्न नाही. त्यानंतर प्रश्न आहे, डॉट्स उपचार पद्धत कोणत्या रोगाच्या उपचाराशी संबंधित आहे? ठीक आहे, डॉट्स डॉट्स ही जी उपचार पद्धत आहे ती क्षयरोगाशी संबंधित आहे. ठीक आहे, क्षयरोग हा जीवाणूमुळे होणारा रोग आहे. त्या जीवाणूचं नाव मला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, शांघाय सहकार्य संघटना यामध्ये खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? ठीक आहे, शांघाय संघटना सहकार्य संघटना यालाच बघा एस सी ओ असं म्हटलं जातं. तर शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन असं इंग्लिश नाव आहे, त्याला शांघाय सहकार्य संघटना म्हणतात. याच्यामध्ये जपान हा देश सदस्य नाही. ठीक आहे, जपान. एकूण सध्या नऊ सदस्य आहेत. त्यामध्ये बघा चीन, Russia, Bharat, Pakistan, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Uzbekistan, Iran यांचा समावेश होतो. ठीक आहे, शांघायची स्थापना कधी झाली होती? तर दोन हजार एकमध्ये झाली होती. शांघाय सहकार्य संघटनेची स्थापना दोन हजार एकमध्ये झाली. मुख्यालय आहे बीजिंग या ठिकाणी चीनमध्ये. ठीक आहे, जपान हा सदस्य नाही. त्यानंतर प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात? पर्याय क्रमांक सी गडचिरोली. ठीक आहे, सर्वात कमी गडचिरोलीत, सर्वात जास्त कुठं विचारली तर मुंबई शहरमध्ये आहे. ठीक आहे, मुंबई शहर, मुंबई शहरात सर्वाधिक लोकसंख्येची घनता आहे. आता लोकसंख्येची घनता आणि लोकसंख्या दोन वेगवेगळे प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, लोकसंख्येची घनता विचारली कमी तर गडचिरोली आणि जास्त विचारली घनता तर मुंबई शहर. पण लोकसंख्या कमी विचारली, सर्वात कमी लोकसंख्या तर सिंधुदुर्ग. ठीक आहे, आता सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा मला कमेंट करून सांगायचा आहे. त्यानंतर प्रश्न आहे, राज्यसभेचे सभापती कोण असतात? कोण असतात? उपराष्ट्रपती. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. ठीक आहे, सध्या भारताचे उपरा उपराष्ट्रपती कोण आहेत? तर सध्या ते पद रिक्त आहे, कारण भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड होते, यांनी त्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. तेच राज्यसभेचे सभापती देखील होते. तर सध्या राज्यसभेचे सभापती यांचा कार्यभार कोण सांभाळत आहेत? कोण सांभाळत आहेत मित्रांनो? तर हरिवंश नारायण सिंग. ठीक आहे, हरिवंश नारायण सिंग हे राज्यसभेचे उपसभापती आहेत, जे सध्या राज्यसभेचा कार्यकाल सॉरी राज्यसभेचे कामकाज पाहत आहेत. ठीक आहे, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, डार्क वेब म्हणजे काय? काय तर पर्याय क्रमांक डी, सर्व्हायलन्सपासून लांब असणारे इंटरनेट. सर्व्हायलन्सपासून लांब असणारे इंटरनेट. आता मित्रांनो इंटरनेटबद्दल थोडं माहिती घेऊया, तर काही फॅक्ट तुमच्या लक्षात असले पाहिजेत. इंटरनेटचे साधारणतः तीन मुख्य स्तर असतात मित्रांनो, तीन मुख्य स्तर असतात. त्यामध्ये पहिला स्तर असतो सरफेस वेब. सरफेस वेबमध्ये आपण गुगल, याहू इत्यादीवर जे काही पाहतो त्याला सरफेस वेब असं म्हटलं जातं. दुसरा स्तर असतो डीप वेब. ठीक आहे, डीप वेब असतो दुसरा.
याच्यामध्ये मित्रांनो, बँक अकाउंट्स, शैक्षणिक डेटाबेस, सरकारी रेकॉर्ड्स इत्यादी असतात, ज्या आपण एखाद्या साध्या ब्राउझरने किंवा शोध इंजिनने पाहू शकत नाही मित्रांनो. ठीक आहे, हा दुसरा स्तर डीप वेबचा. त्यानंतर तिसरा असतो स्तर, तो म्हणजे डार्क वेब. याच्यामध्ये इंटरनेटचा लपलेला भाग असतो, जिथे आपण साध्या ब्राउझरने पोहोचू शकत नाही, त्यासाठी एक खास ब्राउझर असते. ठीक आहे, त्या ब्राउझरचा वापर करून डार्क वेबवर लॉग इन करता येते. मित्रांनो, डार्क वेबवर मुख्यतः ड्रग्स, शस्त्र तस्करी, हॅकिंग, मानवी तस्करी, खुनांच्या सुपाऱ्या असे काळे धंदे चालत असतात. ठीक आहे, म्हणून याला दा डार्क वेब असं नाव देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला आता डार्क वेब म्हणजे काय समजलं असेल, सर्व्हायलन्सपासून लांब असणारे इंटरनेट. अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा प्रश्न व सोळा प्रश्नांमधून इतर तीस चाळीस प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत अभ्यास आणि ग्राउंड जोरात चालू राहू द्या. धन्यवाद.